नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस महागाई भत्ता आणि नवीन वेतन आयोगाबाबत आली मोठी गुड न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी अपडेट समोर येत आहे. ते म्हणजे नवीन वर्षामध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या लिव्हिंग वेज सिस्टीमनुसार देशामध्ये किमान वेतनाचा नियम लागू करण्यात येणार आहे. यामुळे देशामध्ये सरकारी कर्मचारी किमान वेतनवाढीबरोबरच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीत देखील वाढ होणार आहे. भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये सुधारित वेतन श्रेणीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. सुधारित वेतन श्रेणी सरकारी कर्मचारी डी हा जुलै दोन हजार चोवीस नंतर पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल. यामुळे सरकारी कर्मचारी इतर देय वेतन आणि भत्तेमध्ये मोठी वाढ होईल. यामुळे सरकारी कर्मचारी मूळ वेतनामध्ये वाढ होणे अपेक्षित आहे. तसेच सन दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित असल्याने नवीन वेतन आयोगाची स्थापना पुढील वर्षात करण्यात येणार असल्याची मोठी बातमी येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतनातील वाढ लागू करण्यात आलेली होती. आठव्या वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतन वाढ करण्याची मागणी कामगार युनियनची आहे. तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरमुळे मूळ वेतनात वाढ पाहिली असता केंद्र सरकारी कर्मचारी किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये सव्वीस हजार रुपये इतके होईल, तर राज्य सरकारी कर्मचारी किमान मूळ वेतन हे पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार रुपये इतका होईल. किमान मूळ वेतनातील वाढीनंतर इतर देयके, वेतन भत्ते वाढ होईल, परंतु सतत देय वेतन आणि भत्त्याचे प्रमाण बदललेले म्हणजेच महागाई भत्त्याचे दर परत शून्य टक्केपासून सुरुवात होईल. सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सेवानिवृत्तीच्या कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन प्रणाली म्हणजेच आठवा वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन अपडेट करण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.